पाण्याचा प्रत्येक थेंब हा मोत्याप्रमाणे मौल्यवान असून जलसंवर्धनासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न केले पाहिजेत. या मोहिमेत देशातील सर्वांनी सहभाग घ्यायला हवा, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे. नवी दिल्लीत भारत मंडपममध्ये आयोजित आठव्या भारतीय जलसप्ताहाचं राष्ट्रपतींनी उद्घाटन केलं, त्यावेळी त्या बोलत होत्या. देशात सध्या पाण्याच्या संवर्धनाला आणि जलसंसाधनांना मोठं महत्त्व दिलं गेलं आहे, असं त्यांनी सांगितलं. देशात सात हजार अमृत सरोवरांची निर्मिती करण्यात आली आहे. जलजीवन मोहिमेअंतर्गत देशात अठ्ठ्याहत्तर टक्क्यांहून अधिक घरांमध्ये थेट पाण्याची जोडणी मिळाली आहे. जलशक्ती अभियानाला जल आंदोलनाचं रूप द्यावं लागेल. देशातील प्रत्येक नागरिकाला जलयोद्ध्याचं काम करावं लागेल, असं त्यांनी सांगितलं.
सकता है। जल शक्ति के समुचित संचय तथा उपयोग के लक्ष्य को प्राप्त करने के लिए हमें जल भागीदारी से भी आगे जाना होगा। जल शक्ति के प्रयास को जन आंदोलन का रूप देना होगा। सभी नागरिकों को जल योद्धा की भूमिका निभानी होगी, जैसे कि हमारे बहनें जल योद्धा के रूप में काम कर रहे हैं।
या अभियानात लहान मुलांचीही भूमिका महत्त्वाची आहे. शाश्वत विकास उद्देशात दोन हजार तीसपर्यंत सर्वांसाठी पाण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. तसंच जल आणि स्वच्छता नियोजनात ग्रामीण जनतेच्या भागीदारीवर त्यांनी भर दिला. चार दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात चाळीस देशातील दोनशे परदेशी प्रतिनिधींसह सुमारे चार हजार इतर प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. प्रदर्शनादरम्यान शंभराहून अधिक प्रदर्शक आणि स्टार्टअप्स पाणी क्षेत्रातील आपल्या कल्पना सादर करण्यात आल्या आहेत. आठवा भारत जल सप्ताह कार्यक्रम जगभरातील जलसंपत्ती क्षेत्रातील जागतिक पातळीवरील निर्णयकर्ते, संशोधक, तज्ज्ञ, नवप्रवर्तक आणि भागधारकांकडून विचार आणि मतं जाणून घेण्यासाठी एक जागतिक व्यासपीठ म्हणून काम करेल. सर्वसमावेशक जलविकास आणि व्यवस्थापनासाठी भागीदारी आणि सहकार्य असं या कार्यक्रमाचं सूत्र आहे. पंचायती राज मंत्रालय या कार्यक्रमात भागीदार मंत्रालय म्हणून सहभागी होणार आहे. आठव्या भारतीय जलसप्ताहात देशभरातील ग्रामपंचायतींकडून जलव्यवस्थापनातील सर्वोत्तम पद्धतीची प्रात्यक्षिकं दाखवली जाणार आहेत.